कुलदेवता म्हणजे नेमकं काय? कोणत्याही पूजेत ग्रामदेवता, इष्टदेवतेचे स्मरण का करतात? हिंदू धर्मात देवांना खूप महत्त्व आहे. घरात कोणतीही पूजा असेल किंवा शुभकार्य असेल तेव्हा सर्वात आधी देवांचं स्मरण केलं जातं. प्रत्येक देवाची पूजा करण्याची पद्धतही वेगळी असते. हिंदू धर्मात कोट्यवधी देवी देवतांची पूजा केली जाते. सर्व देवी देवतांच्या पूजेची पद्धत आणि श्रद्धा वेगळी आहे. पण पूजा करताना कुलदैवत, ग्रामदेवता आणि इष्टदेवता यांची पूजा केली जाते. गुरुजी देखील या देवांचं स्मरण करायला लावतात. तर या देवतांमध्ये काय फरक आहे आणि प्रत्येक पूजेमध्ये त्यांचं स्मरण का केलं जातं ते जाणून घेऊ. कुलदैवत कुटुंबाच्या म्हणजेच कुळाच्या देवाला कुलदैवत म्हणतात. पूर्वजांनी अनेक पिढ्या खूप काळापासून ज्यांची पूजा करत असतात त्यांना कुलदैवत म्हणतात. त्याचबरोबर कुलदेवतेमार्फत कुळातील लोक देवतांना संदेश देत असत किंवा पूजा देवांपर्यंत पोहोचवत असत. घरातील कोणत्याही खास प्रसंगी कुलदेवतांचं स्मरण करून त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांची पूजा अर्चना करून त्यांना आमंत्रित केलं जातं. प्रत्येक कुळात वेगवेगळे देवी देवता असतात. त्याचबरोबर कुलदैवत आणि कुलदेवी वंशाचे म्हणजेच कुळाचे रक्षक मानले जातात. ग्रामदेवता प्रत्येक गावात एक देव असतो ज्याची पूजा संपूर्ण गावातील लोक करतात. गाव आणि समाजाच्या रक्षणासाठी ग्रामदेवता असतात. त्यांच्या पूजेत गावातील लोक सहभागी होतात. याच ग्रामदेवतेचा वार्षिक उत्सव उरूसही साजरा केला जातो. कुटुंब पिढ्यानपिढ्या वाढत असूनही प्रत्येकजण ग्रामदेवतेचीच पूजा करतात. इष्टदेवता हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवता आहेत, पण प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या देवी देवतांची पूजा करते. इष्टाचा अर्थ प्रिय असा होतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचा आपला आवडता देव असतो ज्याची तो पूजा करतो. त्या देवतेला इष्टदेवता म्हणतात. इष्टदेवता नेहमी मार्गदर्शन करतात आणि रक्षणही करतात. घरी किंवा कुठेही कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी गणपतीचं आणि देवी देवतांचं स्मरण केलं जातं, कारण देवी देवतांची पूजा केल्याशिवाय कोणतेही शुभकार्य पूर्ण होत नाही. याचबरोबर कोणत्याही पूजेमध्ये गुरुजी लोकांना कुलदेवता, ग्रामदेवता आणि इष्टदेवता यांचे स्मरण करण्यास सांगतात, कारण कोणत्याही शुभकार्यात सर्व देवतांची पूजा आणि त्यांचं स्मरण करणं आवश्यक असतं. या देवतांचं स्मरण करण्याचा अर्थ असतो की आपण पूजा करताना त्यांची आठवण करत आहोत. तसेच काही देवतांना आवाहन करून पूजेसाठी बोलवलंही जातं, त्याशिवाय पूजा संपन्न होत नाही.